अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दसऱ्याच्या दिवशी या पक्षाचे दर्शन घेणे शुभ की अशुभ. हिंदू धर्मात निळकंठ पक्षी अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी निळकंठ पक्षी पाहिल्याने धन समृद्धी यामध्ये वाढ होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. यासोबतच तुम्ही येणाऱ्या प्रत्येक कामात तुम्हाला सिद्धी आणि यश मिळते. दसऱ्याला निळकंठ पक्षी पाहणे ही चांगली सुरुवात आहे असेही मानले जाते. या दिवशी निळकंठाचे दर्शन घेतल्याने सौभाग्य वाढते. दसऱ्याच्या दिवशी प्रभू श्रीरामाने रावणाचा वध केला होता, त्यामुळे देशभरात दसरा हा सण साजरा केला जातो. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून या सणाकडेही पाहिले जाते. मात्र या सणाबाबत अनेक मान्यता आहेत. त्यापैकी एक म्हणजे या दिवशी निळकंठ पक्षी कोणी पाहिल्यास त्याचे सौभाग्य वाढते असे म्हणतात. असे म्हणतात की निळकंठ पक्ष्याच्या दर्शनाने तुमची सर्व वाईट कृत्ये सुधारतात आणि तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येण्यास सुरुवात होते. निळकंठ पक्षी पाहणे या दिवशी अतिशय शुभ आणि अद्भुत असे मानले आहे. म्हणून निळकंठ पक्ष्याचे दर्शन शुभ मानले जाते. पौराणिक कथांनुसार जेव्हा भगवान राम लंकेचा राजा रावणाचा वध करण्यासाठी जात होते तेव्हा त्यांना वाटेत निळकंठ पक्षी दिसला. या पक्ष्याच्या दर्शनामुळेच ते रावणाचा वध करण्यात यशस्वी झाले असेही मानले जाते. निळकंठ दिसताच या मंत्राचा जप करावा. दसऱ्याच्या दिवशी जेव्हा निळकंठ पक्षी दिसतो तेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करा. कृत्वा नीरजनं राजा बालवृद्धं यदा बलं शोभनं खंजनं पश्चेज्जलोगोष्ठं सन्निधौ नीलग्रीव शुभग्रीव सर्वकर्मफलप्रद पृथ्वीमवतीर्णोऽसि खंजुजां तुझ आला. तो खंजुजाम तुझ आला आहेस. हे पृथ्वी, तुझा कंठ निळा, काळा आणि शुभ आहे. तू सर्व इच्छांचा दाता आहेस. मी तुला नमस्कार करते. निळकंठ पक्षाचे दर्शन दिल्याने खूप सारे फायदे आपल्याला पाहायला मिळतात. दसऱ्याच्या दिवशी निळकंठ पक्षी दिसल्यास ते तुमच्यासाठी अतिशय शुभ आणि सौभाग्यदायी मानले जाते अशी हिंदू धर्मामध्ये श्रद्धा आणि विश्वास आहे. त्याचे दर्शन घेतल्याने तुमचे प्रत्येक इच्छा, तुमचे प्रत्येक काम हे पूर्ण होईल. तसेच निळकंठ पक्षाच्या दर्शनामुळे तुमची सर्व वाईट कामेही पूर्ण होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धीही येते. म्हणून दसऱ्याच्या दिवशी निळकंठ पक्षाचे दर्शन घेणे अतिशय शुभ मानले जाते. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, सौख्य, प्रगती, यश मिळण्यास सुरुवात होते. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.